Good morning. बघा, इथे आरतीची आंघोळ झालेली आहे आणि कुठे जायचं आहे का तुला सकाळी सकाळी आंघोळ आणि आज आहे साहिलचा बड्डे, तर चला त्याला विश करूया.
मंदिरात जायचं आहे.
हा बघा, साहिल आहे इथे. चला, आता साहिल नेत आहे आम्हाला मंदिरात. बघा इथे Sahil. Happy birthday Sahil.
Thank you.
Happy birthday Sahil.
Thank you. Gift द्या लवकर काढा गिफ्ट. गिफ्ट निकाल.
तर चला, मला जायचं आहे आता मंदिरात. साहिल घेऊन चाललाय मंदिरात दर्शन करायला. गणपतीच्या मंदिरात जायचं आहे, तर चला.
भेटू मग, तुम्हाला दाखवेल Vlog मध्ये.
तर बघा, आता आम्ही तयार झालो, साहिल पण तयार झालेला आहे. चला, आता जायचं आहे मंदिरात. चल ना, कुठे चालला?
हा, इकडून येतो,
चला, आता साहिल कुठे जाते तर माहिती नाही.
केक आणायला चालला?
काय आणत आहे? इतके लवकर आणणार आहे का ग? चला.
काही हार वगैरे का कानाला
काय आणत आहे? बघा, साहिल गेला.
हा? काय तो आणत आहे, केकच आणत असेल. कुठं कोणत्या गणपती.
आम्ही आलो आता मंदिरात गणेशच्या इथं. चला, इकडे आहे पाठीमागे मंदिर. तर दर्शन पण झालेलं आहे. बघा, आरती पण आहे सोबत. बघा, आमचं दर्शन पण झालेलं आहे आणि हे बघा, इकडे साई आहे. चला, काय नेऊन देत आहे बघू. काय बघत आहे? आ, काय झालं? नाही, काही नाही. असं चला, आला नाही साई? किती वेळ आहे? नाही ग, हार बघत होते ते गाडीचा. तर चला आता. साहिल कुठे आहे? साहिल तर यायचं चला. चला, आता आता जाते घरी. बघा इकडं मंदिर. चला, आमचं दर्शन झालं, आता चाललो घरी.
हा बघा इकडे गार्डन आहे. वा, काही नाही आता, चला घरी. तर चला आता आलो आता घरी. चला आता प्रसाद वगैरे की नाही. तर चला आता उरलेलं कामं करून घेते आता. तर बघा आता माझे कामं पण झालेले आहेत पूर्ण आणि नाश्त्याचं पण बनवून झालेलं आहे, दाखवते. आणि साईला पण दिलेला आहे बघा, साईला खाल्लेला आहे आणि उपमा बनवलेला आहे. तर चला आता साईची तब्येत बरी नाही, तब्येत बरी आहे, त्याची कंबर दुखत आहे, त्याला न्यायचं आहे दवाखान्यात. चल बाळा दवाखान्यात. कसं वाटतं तुला आता? हा कमरेला त्रास. चल आता दवाखान्यात वगैरे जाते आणि तिकडूनच दुकानात जाते. चल चला आता भेट. चला आता निघाली. बड्डेच्या दिवशी साईला दवाखान्यात न्यायचं आहे. आज त्याचा बड्डे आणि त्याला दवाखान्यात. तर चला, चल बाळा चला. तर आता ही पिशवी घेतली, सॉक्स वगैरे घालून दे मला. थांब थोडंसं ते बघ बघ बघ, हे पडते का बॉटल? सॉक्स घालते मी, सॉक्स शूज घालते. चल चल, कंबर जास्त दुखत आहे तुझीवाली, त्रास होत आहे. चल बघा, अरे घे ना गोळी वगैरे खा ना. चल घे लवकर, हे घे, पाणी घे. चला बघा आता साहिल दवाखान्यातून पण आणलं त्याला आणि आता औषध पण द्यायची आहे. चल घे रे बाळा आता आणि नाश्ता कर. चल घे. बघा डबा पण आणलेला आहे मी. काय आणलाय? उपमा पण आणलेला आहे बघा याच्यासाठी. चल घे, चल खा ना, चल. गोळी घेतली पहिलेच खाताय का तू? चला बाय.